चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या चोवीस तासात अतिवृष्टी झाली असून तब्बल नव्वद मिलीमीटर पावसाची बरसात झाली असल्याची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. पावसामुळे नदीची पाणी पातळी ही वाढत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. चांदोली धरण परिसरात गेल्या आठ दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. पावसामुळे धरणात सध्या चार हजार सातशे पन्नास क्युसेक्सने पाण्याची आवक सुरू आहे. धरण सध्या बारा पॉईंट वीस टी एम सी म्हणजेच पस्तीस पॉईंट पंचेचाळीस टक्के भरले आहे. धरण क्षेत्रात गेल्या चोवीस तासात नव्वद तर एक जून ते आज अखेर पाचशे पंच्याण्णव मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद येथील पर्जन्यमापन यंत्रावर झाली आहे. धरणातून सध्या कालव्यामार्फत सहाशे पंच्याहत्तर क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सुरू आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी चारशे सतरा मिलीमीटर पाऊस अधिक बरसला आहे. सुरू असलेल्या समाधानकारक पावसामुळे शेतीच्या कामांना चांगलाच वेग आला आहे.